नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पाच डिसेंबर सायंकाळचे साधारणतः पावणे सहा वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर नाशिकमध्ये मध्यरात्री तर काही ठिकाणी सकाळी पावसाच्या सरी बरसल्या. नाशिक शहरात तीस मिलीमीटरच्या आसपास पाऊस झाला, जो की बऱ्यापैकी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा होता. तसेच नाशिकच्या इतर ठिकाणी सुद्धा हलका मध्यम पाऊस झाला. इकडे जालन्यात हलका पाऊस झाला. चंद्रपुराच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा हलक्या पावसाच्या नोंदी या झाल्यात. तिकडे सिंधुदुर्गकडे सुद्धा हलक्या पावसाची नोंद झाली. या व्यतिरिक्त सुद्धा राज्यात काही अशी गावं असतील ज्या ठिकाणी आपल्याला हलके थेंब पाहायला मिळाले असतील, पण त्या ठिकाणी हवामान विभागाचं पर्जन्यमापक नसल्यामुळे त्याच्या नोंदी इथे आलेल्या नाहीत. बाकी बऱ्यापैकी राज्यात ढगाळलेलं हवामान पाहायला मिळालं आणि काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचे थेंब पाहायला मिळाले आहेत. तापमानाचं बोलायचं झालं तर थोडंसं तापमान कमी झालं, म्हणजे काल सकाळपेक्षा आज सकाळी थोडीशी थंडी अधिक होती, पण तरीही तुम्ही पाहू शकता की राज्यातील बऱ्याच भागांमध्ये अजूनही तापमानात विशेष घट झाली नाही. जशी जेव्हा आपली थंडी कडाक्याची पडते तशा प्रकारची थंडी नाही आहे. सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर सर्वच ठिकाणी लाल, पिवळा किंवा भडक असे रंग पाहायला मिळत आहेत. म्हणजे सरासरीच्या तुलनेत तापमान अजूनही बऱ्याच प्रमाणात जास्त पाहायला मिळतं, म्हणजे थंडी खूपच कमी आहे. यानंतर जर आपण पाहिलं की सध्याची वातावरणाची स्थिती काय आहे तर अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. राज्यात पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे वारे आणि त्यासोबतच काही ठिकाणी पावसाचे ढगही या वाऱ्यांमुळे विकसित होत आहेत. आणि येत्या काळात काय होईल की साधारणतः सात आठ तारखेच्या आसपास हिमालयाकडे एक पश्चिमी आवर्तील, त्याच्याशी निगडीत चक्राकार वारे इकडे पंजाबच्या आसपास तयार होतील आणि तिथून असा उत्तर दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, विदर्भ ते दक्षिण मराठवाडा अशा प्रकारे एक हवेचं जोड क्षेत्र या सिस्टीममुळे हळूहळू उदयास येईल. परिणामी मराठवाड्याचे दक्षिण भाग आणि विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये पुढे साधारणतः आठ तारखेला किंवा आठ नऊ तारखेला आपल्याला अवकाळी पाऊस हा थोडासा वाढलेला पाहायला मिळू शकतो. पण सध्या जो काही पाऊस आहे तो कायम कायम राहील आणि उत्तरेकडचे थोडे थंड वारे उत्तर महाराष्ट्राकडे पुढील एक ते दोन दिवसात सक्रिय होतील. पण उत्तर महाराष्ट्राचा भाग वगळता राज्याच्या इतर ठिकाणी हे थंड वारे पोहोचण्याची शक्यता नाही. इतर ठिकाणी दक्षिणेकडून येणारे, दक्षिण पश्चिम किंवा दक्षिण पूर्वेकडून येणारे बाष्पयुक्त वारेच राहतील, त्यामुळे ढगाळ हवामान आणि बा इतर ठिकाणची काही थंडी आहे ती कमीच राहील.
आज राज्यात काही ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग विकसित झालेत. त्यात खास करून बुलढाणा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग सीमावर्ती भाग आणि गोव्याच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग हे दिसत आहेत. तसेच बेळगावच्याही उत्तर भागात गडगडाटी पावसाचे ढग आहेत. या व्यतिरिक्त सातारा, पुणे, अहिल्यानगर, धाराशिव, बीड, नाशिक, जळगाव, नंदुरबार, अमरावती, नागपूर, नांदेड, लातूर, हिंगोली, धुळे या ठिकाणी ढगाळ हवामान काही प्रमाणात पाहायला मिळते. आणि एकूणच उत्तरेतील जे काही ढग आहेत, उत्तर महाराष्ट्राचे ढग हे पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकणारे आहेत, तर दक्षिण महाराष्ट्रात किंवा दक्षिणेकडील जे ढग आहेत ते दक्षिणेकडून थोडंसं उत्तरेकडे सरकणारे ढग आहेत. त्यामुळे आज रात्रीचा जर पावसाचा विचार करायला गेलो तर शेगावच्या आसपासच्या भागांमध्ये आणि त्याला लागून असलेल्या अकोल्याच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला गडगडाट आणि हलका पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच खामगावच्याही काही भागांमध्ये गडगडाट आणि हलका पाऊस होण्याची शक्यता ही राहील. इकडे सांगलीकडे कवठे महांकाळच्या आसपास गडगडाट आणि हलका पाऊस होऊ शकतो. मिरजेच्याही दक्षिण भागात हलका गडगडाट आणि पाऊस होऊ शकतोय. तसेच इकडे आजराच्या आसपासचा भाग असेल, कुडाळ असेल, या तालुक्यांच्या आसपास थोडासा गडगडाट आणि पावसाची शक्यता जाणवते. तर नाशिकच्या उत्तर पश्चिम भागात आत्ता हवामान विकसित होत आहे. कदाचित रात्री उशिरा हलक्या मध्यम पाऊस सरी या कळवण, सटाणा च्या आसपासच्या भागांमध्ये हे आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. आणि या हे जे काही सिस्टम बनले आहेत, ज्यात जे काही ढग बनलेत त्या ढगांवरून आत्ताचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त विशेष मोठा पावसाचा अंदाज दिसत नाही. तरीसुद्धा अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धाराशिवचे काय भाग असतील या ठिकाणी थोडंसं वातावरण जरा अनुकूल बनलं तर हलके थेंब कुठे ते एक दुसऱ्या गावांसाठी पाहायला मिळतील, विशेष मोठा पाऊस नाही. तसेच उद्याचा जर आपण अंदाज घेतला तर उद्या जी काय शक्यता दिसते ती अशा दक्षिणेतील कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि बुलढाणा, अकोला, वाशिमच्या आसपासच्या भागांमध्ये ढगाळ हवामानाचं क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलका किंवा एकदम हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल. तर राज्याच्या बऱ्याच इतर ठिकाणी काही अंशी ढगाळ हवामान राहील, मात्र पावसाचा अंदाज इतर ठिकाणी सध्या तरी दिसत नाही. आणि जसं सांगितलं की येत्या दिवसामध्ये हळूहळू हे दक्षिणेतील भाग असतील आणि हे विदर्भाचे पूर्व भाग असतील, समजा सात, आठ, नऊ तारखेच्या आसपास या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम काही ठिकाणी जोरदार पाऊस तरीसुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता ही दिसते आणि त्यामुळे या ठिकाणी थोडंसं सावध राहा.
तसेच जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या साताऱ्याचा घाटाकडील भाग, कोल्हापूरचा घाटाकडील भाग, घाट विभाग सोडून राहिलेला सातारा आणि कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुण्याचा घाटाकडील भाग, घाट विभाग सोडून राहिलेला पुणे आणि इकडे सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यानंतर चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक आणि नाशिकचे घाटाकडील भाग या ठिकाणी एक दुसऱ्या ठिकाणी क्वचितच हलकासा पाऊस हो-, होईल अशी शक्यता हवामान विभागाने दिली. पण तुर्तास या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे हवामान विभागातर्फे देण्यात आलेले नाहीत. आणि राहिलेल्या राज्याच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याचाच अंदाज हवामान विभागाने सध्या तरी दिलेला आहे. यानंतर जर आपण थंडीबाबत बोलायचं झालं, उद्या सकाळीसुद्धा आपण बदललेला अंदाज देऊच. बाकी थंडीबद्दल बोलायचं झालंच तर नागपूर, भंडारा, गोंदिया आणि नंदुरबारच्या उत्तर भागांमध्ये तापमान सोळा ते अठरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. चंद्रपूर, गडचिरोलीपासून तिकडे वर्धा, अकोला, अमरावती राहिलेला भाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूरचे उत्तर भाग, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळेचा जो काय भाग आहे या ठिकाणी तापमान अठरा ते वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. किनारपट्टीला तापमान बावीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त राहील आणि राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी जे काही तापमान असेल ते वीस ते बावीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील अशी शक्यता हवामान विभागाच्या या जी एफ एस मॉडेलनुसार दिसते. म्हणजेच थंडी अजूनही विशेष वाढ होणार नाही. जसं सांगितलं की एक दोन दिवसात उत्तरेकडे थोडीशी थंडी वाढेल आणि त्या दरम्यान दक्षिण मराठवाडा आणि पूर्व विदर्भाच्या आसपास आपल्याला अवकाळी पाऊस पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.